नमस्कार मंडळी, मी तुषार आणि थेट कोकणातून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सध्या अर्धा मे महिनाच सुरू झाला आहे, परंतु पावसाला सुरुवात झाली अचानक भयानक. गेले 3 दिवस सतत आपल्या कोकणामध्ये पाऊस पडतोय जोरदार. आज तर दुपारपासूनच सुरुवात केली. आणि हे बघा, इकडे सगळी गडबड झाली, लाकडं भरायची, आगोटची लाकडं. हे बघा, आणि लप्पांना लाकडं तर तोडली होती तिकडे आगोटसाठी, कारण पावसामध्ये लाकडं लागतात आपल्याला चुलीसाठी, जेवण बनवायला, पाणी गरम करायला. परंतु पावसाने भिजवलेले आहे आणि आम्ही भरतो इकडे लाकडं. हे बघा, चुलीत जाऊन सुकणारच आहे ती गरम गरम झाल्यावरती. एवढी जातील काय? एवढी जाणार आहे लाकडं? होय. सध्या मे महिन्याला सुरुवात झाली, परंतु पाऊस एवढा पडतोय ना, गेले 2-3 दिवस जबरदस्त पाऊस पडतो आमच्याकडे. म्हणजे रत्नागिरी कोकण किनारपट्टीला जबरदस्त धुवूनच काढतोय. हे बघा, आता संध्याकाळचे साधारण किती वाजले, 5:30 वाजायला आले आणि पाऊस बघा दुपारपासून एकदम खतरनाक पाऊस. सगळेजण थांबलेलो आहोत. टू व्हीलरवाल्यांच्या ह्याच्यामध्ये भरपूर हाल होतात.
काय लावली पात्र आहे जरा.
झणझणीत बनवा, झणझणीत पार्सलमध्ये.
पार्सल करते? म्हणजे नाही म्हणा जास्त. कारण का आता मिरची
एवढा पाऊस पडतोय बघा बाहेर, पावसात कसं झणझणीतच पाहिजे खायला आम्हाला.
मिरची तिकडे तर काय करणार?
अचानक बा आता थंडी लागू लागले
4 किलो मिरची 3 दिवस.
आणि या थंडीतनं गरम गरम चॉपर राईस खायला काय मजा येईल माहिती आहे ना. विना बघा कसला कापतोय तो. काय पाऊस पडतोय हो. आणि इकडे चॉपर राईस बनतोय. तर मंडळी, वातावरण बघू शकता काय झालेलं आहे संध्याकाळचं. हे बघा, जबरदस्त असं वातावरण निर्माण झालेलं आहे. पाऊस पडला ना, पूर्ण थंडावा आला. जबरदस्त एवढं गरम होत होतं आणि आता पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळे सगळं काही असं थंडगार वातावरण झालेलं आहे. रात्री झोप पण चांगली लागेल. भयानक गरम होत होतं. सगळीकडे वातावरण पण एकदम कसं जबरदस्त भारी भारी वाटतंय. पाऊस पडला ना, पहिला दुसरा पाऊस असे 4-5 दिवस चांगला पडला ना की एकदम सगळं गार होऊन जातं. मातीचा वास पण भारी येतो. आता घरी जातोय, आपली तर ड्युटी संपलेली आहे कामावरची. आता निघालेलो आहे घरी. आणि आमच्या ह्या गावाकडचं वातावरण जबरदस्त. रस्त्यावरती सगळा धुरला होता, आता पाऊस पडल्यामुळे सगळी माती जागच्या जागी बसले.
आणि रस्त्याने येताना पण बघितलं, टू व्हीलरवाल्यांची हालतच असते, परंतु काही जणांनी लगेच रेनकोट सुद्धा काढले. हा मान्सून नाही आहे, अचानक भयानक आलेला पाऊस आहे, परंतु काही जण लगेच सतर्क झाले. आता आपण चाललोय घराकडे. आहे आमच्या घराकडे जाण्याचा एक छोटासा असा रस्ता. आता पाऊस पडलाय ना, लगेच 2-3 दिवसात आहे ना, रस्त्याच्या साईडून लगेचच गवत सुद्धा वरती येईल, कारण ज्या गवताच्या बिया पडलेल्या असतात त्या लगेचच फुगतात पाण्यानं, लगेच गवत हिरवगार वरती येईल. तर आपली गाडी पार्किंगमध्ये करूया. हे आहे आपलं इथे पार्किंग. इकडे पार्किंग केलं आहे बघा, पाठी बघू शकता. आणि इकडे पण आता पावसाला सुरुवात झाली, परंतु जाकादेवी नरब्यात आहे ना जबरदस्त पाऊस पडत होता. आता आपण मगाशी बघितलं मस्तपैकी खायला गरमागरम पावसाचं आणलेलं आहे चॉपर राईस, थोडंसं खाऊया गरमागरम. तर व्हिडिओ आता इथेच संपते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. उचल राहतच का तू छत्रीत बघू. पाऊस किती पडतोय आपल्याकडं. कुठे गेला होतास पावसात फिराय? येडा चल ये. हा हे बघ काय ते आणलंय.
दाखवा. दाखवा. चिकन भेल.
दाखव काय आहे.
चिकन भेल.
चला चला सुरुवात करा. पाऊस अजून थोडा थोडा सुरूच आहे, पण संध्याकाळचं वातावरण बघा जबरदस्त झालंय. खालून धुकं भरतंय असं सगळं भुसं भुसं वरती भरत आलं डोंगरातून. खाली जवळच नदी आहे आमची, समोरचा डोंगर आहे, तिकडे रानपाट गाव आहे. खालून दिसते तुम्हाला धुरकट धुरकट हे भुसं भरतंय खालून नदीतून. आता पूर्ण एवढं धुकं भरेल ना, पूर्ण असं जाम करून टाकेल.